नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललोय छत्रपती संभाजीनगर ते जालना रोडवरील लाडगाव येथील हॉटेल तेजसमध्ये. या हॉटेलमध्ये मातीच्या मटक्यात बनवलेले झणझणीत मटण चाखायला मिळते. अस्सल घरगुती मसाले, पाटा वरवंट्यावर वाटलेला खास मसाला आणि गावाकडची पद्धत यामुळे या मटका मटणाला खास वेगळीच चव लाभते. इथला स्वयंपाक कसा बनविला जातो याविषयीची थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओत घेऊ.
नमस्कार, मी गजानन बागल, hotel Tejas Ladgaon, Jalna, छत्रपती संभाजीनगर road, Shendra MIDCजवळ लाडगाव. हे आमचं तवली मटण, फेमस तवली मटण आहे. पूर्वी आम्ही फूड शिवार चॅनलवर एक व्हिडिओ टाकला होता तवली मटणसाठी, त्यावेळेस आम्हाला भरपूर प्रतिसाद मिळाला. सगळ्या कस्टमरचं हेच विनंती होती ग्राहकांची की आम्हाला फॅमिलीला बसायला जागा व्यवस्था करा. मागील 3 ते 4 महिन्यापासून आपण पूर्ण हॉटेलचं काम चालू केलेलं आहे आणि स्वतंत्र फॅमिली बसण्यासाठी 20 ते 25 फॅमिली बसतील एवढी नवीन बैठक व्यवस्था आम्ही तयार केलेली आहे. आणि पूर्वी हे किचन ओपन होतं, आता हे किचन आम्ही ग्लासमध्ये फिट केलेलं आहे आणि पूर्ण ग्लास लावलेली आहे. धूर होऊ नये म्हणून समोर इलेक्ट्रिकल चिमण्या टाकलेल्या आहे, त्या चिमणी वाटं पूर्ण धूर जातो आहे. आणि इथं स्पेशल आमचं हा तवली मटनसाठी पूर्ण घरगुती मसाल्यात तवली मटन बनवलं जात आहे. चुलीवरचं आणि आधुनिक पद्धतीची शेगडी आहे, चूल आहे आणि ही लाकडावरच चालती. हे एकदम असं जुन्या टाईपचं जसं होतं गाडग्यामध्ये तसं आता आपण हे तवलीमध्ये बनवतोय. ह्या तवलीमध्ये पूर्ण रेसिपीज ही तवलीमध्ये बनवली जाते. बॉईल असो, त्याची पूर्ण भाजी असो आणि पूर्ण घरगुती मसाला वापरलेला आहे आम्ही. हा घरगुती मसाला जसा आपण घरी वापरतो तसाच घरी आहे. यात असं कुठलाही सिक्रेट मसाला नाही किंवा सिक्रेट काहीच नाही आहे. सगळं तुम्ही घरगुती पद्धतीने अगदी इथे पाहून किंवा व्हिडिओत पाहून सुद्धा तुम्ही घरगुती घरी बनवू शकता. फॅमिलीसाठी नवीन आपली बैठक व्यवस्था आहे आणि आवर्जून आता फॅमिलीने यावे ही माझी नम्र विनंती राहील. आणि फॅमिलीसाठी खूप मोठा पेस आहे. मुलांसाठी वेगवेगळ्या डिशसुद्धा आम्ही अवेलेबल केलेल्या आहे. ज्या छोटे छोटे मुलं आहेत त्यांना फिश असतील ते पण आपण चालू केलेले आहे. एक वेळेस अवश्य भेट द्या आणि तवलीला तुम्ही पूर्वी प्रतिसाद दिलेला आहे आणि आताही प्रतिसाद द्याल ग्राहक याची मला खूप खात्री आहे. तवलीमध्ये हे सगळं घरगुती पद्धतीने एकदम आपण जुनी खायचो, समजा 100 वर्षापूर्वी 50 वर्षापूर्वी जशी तवली बनवायची, जेव्हा मातीचेच भांडे होते घरोघरी, सगळं 100% मातीचं आणि त्याला नॅचरल सेंट येतो. तुम्ही ॲल्युमिनियमच्या आणि मातीच्या भांड्यातला दोन्हीतला जर तुम्ही अनुभव घेतला तर तुम्हाला मातीचं ही चव नॅचरल लागते, कारण की ही मातीत जे शिजलेलं अन्न असतं ते एकदम घरगुती पद्धतीने आणि जुनी नॅचरल चव आहे. संपूर्ण असं साधी पद्धती घरगुती पद्धत आहे. आणि हे घरगुती मसाले, हे बघा पूर्ण घरगुती मसाले. हा आपला कांदा, लसण असन, कोथिंबीर असन, हिरवी मिरची, हा पूर्ण खडा मसाला, मीठ, हळद, मिरची पावडर, बाजरी, डाळ्या आणि काळा मसाला, दगडफूल आहे, दालचिनी आहे आणि सूट आहे, अद्रक आहे, दगडफूल आहे, सगळं गाव खडा मसाला आहे पूर्ण पूर्ण मिक्स. आणि ह्या पूर्ण असा घरगुती आम्ही इलेक्ट्रिकल वरोटा पाटा आणलेला आहे, त्या वरोटा पाट्यात हे वाटल्या जातं इलेक्ट्रिकल वरोटा पाट्यामध्ये, पण दोन्ही दगडाच्या घर्षणमध्ये प्रेस होऊन आम्ही हे मसाला तयार करतो आहे.
हा जेवणाने कुठलाही त्रास नाही आहे. हा जेवण एकदम भारी आहे. घरगुती मसाल्याचं सगळं घरगुती मसाल्यात बनवलेलं आहे. तुम्ही हा असं काही नाही हॉटेलवरच बनवू शकता, तुम्ही वैयक्तिकरित्या घरगुती पण असं मातीच्या गाडग्यामध्ये तवलीमध्ये घरगुतीसुद्धा बनवू शकता आणि त्याचं खायचं असेल तुम्ही घरीसुद्धा अनुभव घेऊ शकता. आणि हॉटेलवर यायचं असेल तर हॉटेलचं तर हे आपलं फिक्स मेनू आहे. आपण एक वेळेस आवर्जून हे एकदा टेस्ट करून बघावं. ग्राहक आल्यानंतर तवली बनवण्यासाठी कमीत कमी 45 मिनिटं ते 1 तास लागतो, कारण की हे मातीचं भांडं तापण्यासाठी, मातीची तवली तापण्यासाठी खूप वेळ लागतो. त्यामुळं याच्यात बॉईल व्हायला, नॅचरल बॉईल व्हायला खूप वेळ लागतो. त्यामुळं याची जाडी खूप आहे, जाडी असल्यामुळे हे तापत नाही आणि एकदा तापलं थंड होत नाही. त्यामुळं याला 45 मिनिट ते 60 मिनिटच लागते. ज्यांना घरगुती पद्धतीनं मटण खायचं आणि नैसर्गिक आणि पारंपरिक पद्धतीने खायचं त्यांनी एक वेळेस hotel Tejas, Jalna road, Jalna Chhatrapati Sambhajinagar road, Ladgaon, Shendra MIDC जवळ लाडगाव आहे. आणि ही घरगुती पद्धतीने बनवलेली आम्ही तवली मटण आहे, याचा अवश्य एकदा एकदा टेस्ट घ्यावी. आणि काही सूचना असतील ग्राहकांच्या त्यांना नक्कीच आम्ही सुधारण्याचा प्रयत्न करू. आणि ग्राहकांच्या सांगण्यानुसारच आम्ही सगळं ग्लासचं किचन बनवलेलं आहे आणि तिकडं फॅमिलीसाठी जागा आहे, ती फॅमिलीसाठी व्यवस्था केलेली आहे आम्ही. धन्यवाद.